नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे जाण ठेवा, किंवा त्याला दुसऱ्या भाषेमध्ये तुम्ही जाणीव ठेवा असंही म्हणू शकताय. आणि आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की जाण ठेवा किंवा जाणीव ठेवा असं कोण म्हणतंय, का म्हणतंय, त्याला काही संदर्भ आहे का, किंवा असं का म्हणायचंय? मित्रांनो, हे जर बघितलं तर जाण ठेवा किंवा जाणीव ठेवा असं म्हटलं, जाण किंवा जाणीव याचा मराठीमध्ये साधा सरळ अर्थ आहे समज ठेवा, ज्ञान ठेवा, त्याची आपुलकी ठेवा किंवा त्या आपल्या हृदयामध्ये त्याच्या प्रती आदर ठेवा. आणि त्याच्या प्रती असं जी म्हटलंय मी, तर जाण किंवा जाणीव ठेवा कोणाप्रती, तर एखाद्या व्यक्तीने, एखाद्या समूहाने आपण संकट काळामध्ये असताना जर आपल्याला मदत केली आणि आपलं संकट दूर केलं, मग ते छोटं असेल मोठं असेल, त्याची व्याप्ती किती मोठी असेल किंवा कमी असेल, छोटी मोठी याला अर्थ नाही, पण संकट काळामध्ये म्हणजे आपल्या दुःखाच्या काळामध्ये जर एखादी व्यक्ती येत असेल, समूह येत असेल आणि ते दूर करत असेल, त्यापासून आपल्याला मुक्त करत असेल, तर अशा व्यक्तीची, त्या समूहाची आपण कधीही कृतज्ञ न होता त्याबद्दल आपल्या मनामध्ये आदराचा भाव असला पाहिजे, आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल स्नेहाचा भाव असला पाहिजे किंवा त्यांच्याबद्दल प्रेम असलं पाहिजे. एवढाच अर्थ माझं जे ह्याचं कॅप्शन आहे, जाणीव ठेवा किंवा जाण ठेवा असं जे आहे याबद्दल आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल, किंवा अजून जर क्लॅरिफिकेशन करायचं म्हटलं किंवा अजून जरा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मित्रांनो, या पृथ्वी तलावर आपल्याला हे जग दाखवलं, आपण असं म्हणतो, ते कोणी दाखवलं, तर आपल्या आईवडिलांनी आपल्याला हे जग दाखवलंय. म्हणजे आपल्या आईवडिलांनी जर हे जग आपल्याला दाखवलं असेल तर त्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये कृतज्ञता असली पाहिजे. काही जण तर असं म्हणतात की फक्त आईवडिलांनी मला जन्म दिला, परंतु या पृथ्वी तलावर जीवन जगत असताना किंवा समाजामध्ये जीवन जगत असताना काही व्यक्ती जे असतात त्या सढळ हाताने मदत करत असतात, काही व्यक्ती उदार मनाने मदत करत असतात. आणि मग आईवडिलांनी तर जन्म दिला, पण ही मदत करणारी माणसं किंवा समाज जीवनामध्ये आपल्याला जगण्यासाठी स्टेटस देणारी माणसं किंवा आपलं जगणं सुसह्य व्हावं, आपलं जगणं सुरक्षित व्हावं असं जर एखादा व्यक्ती काम करत असेल तर मग आईवडिलांनी जसं आपल्याला जन्म देऊन आपल्यावर उपकार केलेत, त्या उपकारकर्त्याची जाणीव आपण कधी विसरली नाही पाहिजे. तसंच हे जीवन कटत असताना जर एखाद्या व्यक्तीने आपल्यावर उपकार केले असतील, आपलं जीवन जन्मापासून तर मृत्यूपर्यंत सुरक्षित केलं असेल, तर अशा व्यक्तीची मग ती कृती त्याची किंवा ती मदत त्यांची छोटी मोठी कशीही असो, त्या जाणीव असली पाहिजे. त्यांच्या मदतीची आपल्याला जाणीव सतत असली पाहिजे का आपण त्या व्यक्तींबद्दल कधीही मनामध्ये आदरभावच ठेवला पाहिजे की कृतघ्न होऊ नये. यासाठी मी आजचं जे कॅप्शन आहे, जाण ठेवा कोणाची, तर उपकारकर्त्याची असं म्हटलंय. आता तुमच्या मनामध्ये किंवा तुम्हाला मी जे काही कॅप्शन दिले त्याचं क्लॅरिफिकेशन किंवा स्पष्टीकरण तुमच्या लक्षात आलं असेल की मला नेमकं काय म्हणायचंय. येते लक्षामध्ये? आता हे असं कोण म्हणतंय? तर मित्रांनो, हे असं मीच म्हणतोय की उपकारकर्त्याची जाणीव ठेवा किंवा उपकारकर्त्याची जाण ठेवा. मराठीमध्ये शॉर्ट शब्द जाण ठेवा. ज्याने कुणी तुम्हाला मदत केली असेल, मग कुठलीही असेल मदत, त्या मदतीच्या अनुषंगाने किंवा तुमच्या संकटाच्या काळी तो धावून आला असेल, मग त्याच्या कुवतीप्रमाणे त्याने ती मदत केली असेल, तरीही ती मदत केली आणि तुमचं संकट दूर करायला प्रयत्न केला किंवा ते संकट टाळायला त्याच्याकडून जी मदत झाली त्यामुळं तुम्ही त्याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आता मला काय म्हणायचंय नेमकं हे तुमच्या लक्षात आलं असेल तर मी जाण ठेवा असं का म्हणतोय? तर मित्रांनो, एक साधा साधा किंवा साधं सरळ विषय असा आहे की हे जे मी तुमच्या बाजूला दाखवतोय, हे बाजूला जे दाखवलं त्याच्यामध्ये लिहिलंय, धर्म का धंदा था उसमें हर कोई अंधा था, जब रोशनी हुई तब पता चला आधा देश भूखा तो आधा देश नंगा था. आता लक्षात आलं असेल मला काय म्हणायचंय. ही गोष्ट अगोदरची आहे, म्हणजे हजार वर्षापासूनच्या या गोष्टीला एक साजेस मी जाण ठेवा असं म्हणतोय. आणि ती जाण का ठेवायचं, तर हे वाक्य, धर्म का धंदा था उसमें हर कोई अंधा था, रोशनी हुई तब पता चला कि आधा देश भूखा तो आधा देश नंगा था. अशी परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये मग जी लोक या परिस्थितीशी कनेक्टेड असतील, आधा देश भूका तो आधा देश नंगा था, अशी परिस्थिती ज्या लोकांना भोगावी लागली असेल, जी लोक गावकुसाच्या बाहेर असतील, ज्या लोकांना गावामध्ये मान सन्मान अजिबात नव्हता, अवहेलनेची वागणूक ज्यांच्या म्हणजे पाचवीला पुंजलेली असं म्हणूया होती, अशा मंडळींवर जर कोणी एखाद्याने उपकार केले असतील त्या माणसाची सुद्धा जाणीव, म्हणजे त्याने सुद्धा आपल्याला इथे जीवन जगत असताना आपल्या जीवनावर जन्मापासून मृत्यूपर्यंत उपकार केले आणि आपलं जीवन सुसह्य किंवा ज्याला आपण जीवन सुरक्षित केलं असं जर म्हटलं तर काही मंडळी असंही म्हणतील की आईवडिलांनी फक्त जन्म दिला, परंतु जीवन जगण्याची ताकद, जीवन जगण्यासाठी जे संरक्षण दिलं, आम्हाला जे प्रोटेक्शन दिलं, ज्या व्यक्तीने दिलं त्याच्या प्रती आदर असणं, त्याच्या प्रती जाण असणं किंवा त्या उपकारकर्त्याची आमच्या मनामध्ये जाणीव ठेवणं गरजेचं आहे. परंतु आता मी असं का म्हणतोय तर मित्रांनो, आजूबाजूला जर आपण डोळसपणे बघितलं तर आपल्या लक्षात येईल, भारत देश स्वतंत्र झाला, त्या स्वतंत्र झालेल्या भारत देशामध्ये घटनेची निर्मिती झाली आणि घटनेच्या निर्मितीमध्ये ज्या लोकांना गावकुसाच्या बाहेर ठेवलं जात होतं, ज्यांची अवहेलना केली जात होती, अशाच मंडळींवर एका महापुरुषाने अनंत कोटीचे उपकार केले असं म्हणावं लागेल आणि त्यांचं जीवन जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सुरक्षित करून ठेवलं. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना प्रगती करण्यासाठी आरक्षण त्यांच्या हक्काचं त्यांच्या हातामध्ये दिलं आणि ते जे जीवन जगत होते हजारो वर्षाचं, ते हजारो वर्षाचं जीवन समता प्रस्थापित करण्यासाठी घटनेच्या माध्यमातून त्यांना हक्क अधिकार दिले, स्वतंत्रता दिली, समता दिली, बंधुता दिली. हे सगळं जर एखादा व्यक्ती बहाल करत असेल तर मग त्याच्याही प्रती आदर असला पाहिजे असं माझं मत आहे. आणि तुम्ही म्हणाल मग ती व्यक्ती कोण? तर ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ते आहेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं की काही व्यक्तींचं असं म्हणणं आहे की आम्ही जन्म या ठिकाणी घेतला आणि ते जीवन जगत असताना आम्हाला सर्व प्रोटेक्शन, हक्क, अधिकार या बाबासाहेबांनी दिले, म्हणजे आई वडिलांपेक्षा जास्त उपकार त्यांनी केले असं काहींचं म्हणणं आहे.
आणि मग त्यांनी जे काही क्लासिफिकेशन केलंय किंवा वर्गीकरण केलंय, SC असेल, ST असेल, OBC असेल, तर यांना जे काही हक्क आणि अधिकाराची प्रोव्हिजन या घटनेमध्ये त्यांनी करून दिली, ते जर बघितलं तर मग असं लक्षात येतं की खरोखर आहे गाळामध्ये चिखलेला पिचलेला समाज त्यांना उभारी देण्यासाठी, त्यांना ताकद देण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जर घटनेमध्ये ही तरतूद केली असेल की ज्या मंडळींना कधी मोर्चा आंदोलनं काढायची गरज पडली नाही, परंतु जो गावकोसाच्या बाहेर आहे याची जाणीव ठेवून बाबासाहेबांनी त्यांना SC कॅटेगरीमध्ये 59 जाती टाकल्यात, ST कॅटेगरीमध्ये टाकल्यात, OBC मध्ये खूप मोठ्या जाती आहेत. या सर्व मंडळींना जर हे प्रोटेक्शन दिलं असेल तर या मंडळींना बाबासाहेबांप्रती आदर असला पाहिजे. पण मित्रांनो, असं होताना दिसत नाहीये, कारण या भारत देशामध्ये त्याचे उपकार आपल्यावर असतील किंवा त्यांनी जे आपल्याला दिलं ते घेण्यासाठी मात्र सगळी मंडळी पुढं धावतायत, परंतु त्यांचं नाव घ्यायचं म्हटलं की मग आपल्याला त्याचं वावडं होतं. आणि मी असं का म्हणतोय, भारत देशामध्ये जे काही महापुरुष झालेत, आपण प्रामुख्याने जर बघतोय तर पिचलेला वर्ग, दबलेला वर्ग की जो अवहेलनेमध्ये जगत होता, याच्या प्रती जर बाबासाहेबांनी असं कार्य करून ठेवलं असेल आणि त्यांच्यावर अन्याय करणारी मंडळी हजारो वर्षापासून यांचा धर्माचा धंदा जर बाजूला केला असेल आणि या माणसांचं जीवन सुसह्य केलं असेल तर त्याची जाणीव या भारत देशामध्ये असलेल्या 135 कोटी किंवा 40 कोटी लोकांनी ठेवली पाहिजे. परंतु मित्रांनो, मी प्रामुख्यानं असं म्हणेन की ओपनची लोक तर सोडूनच द्या, कारण बाबासाहेबांनी त्यांच्या सेवेला असणारा म्हणजे ओपन कॅटेगरीच्या सेवेला असणारा हा जो काही SC ST OBC समाज आहे यांना वर आणण्याचं काम केलं, त्यांना संरक्षण देण्याचं काम केलं. म्हणून बाबासाहेबांप्रती ओपनची नाराजी असणं योग्यच आहे. परंतु ज्या मंडळींना चिखलातून वर आणलं, गाळातून वर आणलं, या मंडळींनी तरी बाबासाहेबांप्रती प्रेम आदर असायला पाहिजे की नाही? असलाच पाहिजे. परंतु मित्रांनो, आजूबाजूला जर डोळसपणे बघितलं तर जाती धर्मामध्ये आपला विभागलेला समाज जो तो आपल्या जातीला धरून राहतोय आणि मग बाबासाहेबांना ज्यावेळेस स्वीकारण्याची वेळ येते त्यावेळेस ते वेगळ्या धर्माचे, ते वेगळ्या जातीचे, ते आमचे नाहीत. परंतु ज्या वेळेस तुमच्यावर एखादा अन्याय अत्याचार होत असेल त्यावेळेस मात्र बाबासाहेब आमचे होतात, आम्ही SC कॅटेगरीचे आहोत, बाबासाहेब आमचे नेते आहेत, बाबासाहेब आमचे आयडॉल आहेत, हे सगळं काही होतं. आणि आयत्या वेळी मग जय भीम म्हणणारे, मंडळी दिसायला लागतात आणि त्याचा मग ते फायदा घेताना दिसत आहेत. याचं कारण असं होतंय की ज्या वेळेस वेळ असते, म्हणजे स्वतःवर वेळ आली की माणूस तो दिसतो तुम्हाला, किंवा जो प्रोटेक्ट करणारा माणूस आहे तो दिसतो, आणि वेळ गेली की तो पुन्हा विसरून जातात. याचा अर्थ कामापुरता मामा असं म्हणावं लागेल. आणि बरीचशी लोक आहेत, मी कुठल्याही एका कम्युनिटीवर, कुठल्याही एका जातीवर जात नाहीये. याचं कारण असं आहे मित्रांनो की बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशामध्ये असलेल्या सर्व जो काही मागासवर्गीय समाज आहे या समाजाला हक्क अधिकार दिलेत, त्यांचं जीवन सुसह्य केले आणि त्यांना एका धम्मामधून दुसऱ्या धम्मामध्ये, की जो बुद्धाचा धम्म आहे, जो विज्ञानवादी धम्म आहे, जो सत्यावर चालतो, अशा बुद्ध धम्माची दीक्षा 14 ऑक्टोबर 1956 दिली. आणि मित्रांनो, त्यावेळेस जी मंडळी त्यांच्याबरोबर असतील, म्हणजे 5 लाख मंडळी त्यावेळेस असं म्हटलं जाते, 5 लाख लोकांनी धम्माची दीक्षा घेतली, धम्म स्वीकारला. परंतु जी मंडळी मागे राहिली असतील किंवा त्यावेळेस बाबासाहेबांना त्यांना पटलं नसेल बाबासाहेबांचं, त्या मंडळींना आत्ता तरी स्वातंत्र्यानंतर किंवा 70 वर्षानंतर बाबासाहेब कळायला पाहिजेत. आणि ते बाबासाहेब जर कळले असतील तर त्यांनी तर आत्ता धम्माची वाट धरली पाहिजे किंवा बाबासाहेबांचा आंबेडकर वाद स्वीकारला पाहिजे. आणि मित्रांनो, आंबेडकर वाद काय आहे? आंबेडकर वाद असा आहे की ज्याला दृष्टी नाहीये त्याला डोळं देणारा आंबेडकर वाद आहे, जो अज्ञानी आहे त्याला ज्ञान देणारा आंबेडकर वाद आहे, आणि जो मुका आहे त्याला बोलायला लावणारा आंबेडकर वाद आहे, जो लंगडा आहे त्याला पळायला लावणारा आंबेडकर वाद आहे. आणि असं जर हे आंबेडकरवादी धोरण जर हे SC ST मधली लोक OBC मधली स्वीकारत असतील तर त्यांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु जाती धर्माच्या नावावर ही मंडळी बाबासाहेबांना जर विभागत असतील, फायद्यापुरतं स्वीकारत असतील, आणि उदाहरणच द्यायचं झालं मित्रांनो तर घरामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा लावणं काही मंडळींना आवडत नाही म्हणा, किंवा त्यांचा तिरस्कार वाटतो. फायद्यासाठी मात्र ही मंडळी बाबासाहेबांचा जय जयकार करतील वेळेला, बाकी विसरून जातील. म्हणून मी म्हटलं की बाबासाहेबांनी जी काय धम्माची दीक्षा दिली 1956ला, ती पहिली वेळ. दुसरी वेळ मित्रांनो आता 70 वर्षामध्ये तुमच्या हातात आहे. जोपर्यंत बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोटेक्शन दिले ते आहे, तोपर्यंत तुमचं जीवन सुसह्य आहे. परंतु लोकशाहीच्या नियमाप्रमाणे जर भारत देशामध्ये लोकशाही आहे आणि सत्ताधारी मंडळींना जर वाटत असेल की आरक्षणामुळे या लोकांची प्रगती होते, तर ते आरक्षण कधीही बंद करू शकतील. त्याच्यामध्ये असं काही वावगं नाहीये, कारण लोकशाहीमध्ये लोकांच्या मताला किंमत आहे आणि ती लोकांच्या मताची किंमत मग चांगल्यासाठी असेल वाईटासाठी असेल.
कारण माणूस हा प्राणी जो आहे तो त्यांनी सोंग घेतलेला असेल म्हणा किंवा त्याच्या अज्ञानामुळे असेल म्हणा, माणसाला खोटं जे असतं ते लवकर पचतं आणि सत्य असतं पचायला वेळ जातो. त्यामुळं खोट्याची चांदी होऊन जाते. आणि म्हणून तुम्हाला म्हटलंय की बाबासाहेबांनी 1956ला तुम्हाला जी काही धम्मदीक्षा दिली ते जर बघितलं तर बाबासाहेबांनी पहिली संधी दिली, आता 70 वर्षामध्ये दुसरी संधी आहे की बाबासाहेब समजून घ्या किंवा आंबेडकरवाद समजून घ्या. आणि तो जर आता समजला नाही आणि त्याच्या विरोधात जर तुम्ही जाणार असाल म्हणजेच बाबासाहेबांच्या उपकाराची तुम्हाला जाणीव होणार नसेल तर तुमचं जीवन व्यर्थ जाईल. बाबासाहेबांनी सर्वांना संधी दिली आहे, पण त्या संधीचं सोनं करायचं तुमच्या हातामध्ये. त्यांनी तुमच्या समोर ताट मांडले, ते तुम्हाला फक्त घेऊन खायचंय आणि ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या जीवनाची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सवर्ण जो आहे तो तर ती करण्यासाठी टपून बसलेला आहे, कारण पुन्हा तुम्हाला त्यांच्या सेवेकडे जायचंय. आज तुम्ही ताट मानेनं जगताय, परंतु उपकारकर्त्याचं नाव घ्यायला मात्र तुम्हाला लाज वाटते. आणि मित्रांनो, एवढंच की काय, परंतु मी असं कधीच म्हणणार नाही की या अमुक जातीतील मंडळी बाबासाहेबांचा तिरस्कार करतायत किंवा या अमुक जातीतील मंडळीच जास्त बाबासाहेबांना स्वीकारतायत. अरे, ज्या बाबासाहेबांचा जन्म ज्या जातीमध्ये झाला ते पण 100% बाबासाहेबांना मानत नाहीयेत, कारण त्यांच्या डोक्यामध्ये भुसा भरलेला आहे. आंबेडकरवाद अजून त्यांनी स्वीकारलेलाच नाहीये. त्यामुळं बाकीच्या लोकांना काही बोलण्यामध्ये तर अर्थच नाहीये. परंतु ज्यांना हा आंबेडकरवाद कळेल तो माणूस प्रगतीपथाकडे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तो कुठल्याही जाती धर्मातील असेल. परंतु मित्रांनो, आंबेडकर ज्या जातीत जन्माला आले ती जात सोडून जर बाकीच्या जाती बघितल्या तर बाबासाहेब स्वीकारत नाहीत असंच दिसतंय. परंतु आता जरा थोडा बदल होतानाही दिसतोय. काही शिकली सवरलेली मंडळी आंबेडकरवाद स्वीकारत असतील आणि ज्यावेळेस त्यांचा रोटीबेटीचा व्यवहार होत असेल त्यावेळेस जर त्यांना बाबासाहेबांचा फोटो दिसत नसेल किंवा आंबेडकरांची विचारधारा त्या घरामध्ये दिसत नसेल तर ही रोटीबेटी व्यवहार सुद्धा तुटायला लागलेत अशा बातम्या आपण ऐकतोय. त्यांच्यामध्ये कुठेतरी सुधारणा व्हायला लागली आणि इकडे सुधारणा होत असतानाच सरकार मात्र असं सांगतंय की 70-75 वर्ष झाले, आता आरक्षणामध्ये वर्गीकरणही झालं पाहिजे. म्हणजे ज्या लोकांना आत्ता कळायला लागलंय त्या लोकांना परत पाठीमागं जावं लागणार आहे.
आणि ही परिस्थिती जर बघितली तर मग असंच म्हणावं लागेल की बाबासाहेबांनी दिलेले तुम्हाला संरक्षण असेल, तुम्हाला हक्क आणि अधिकार असेल, हे तुमच्या आईवडिलांनी जे जन्म दिला त्यापेक्षा जगण्यासाठी जे काही महत्वाचं आहे ते बाबासाहेबांनी दिलं. आणि अशा बाबासाहेबांचे प्रती तुमच्या मनामध्ये आदर असणं खूप गरजेचं आहे. आणि तो जर राहणार नसेल तर आपण म्हणतो ना, ज्याने माझ्यावर उपकार केले त्याची परतफेड आपल्याला कधीच करता येत नाही. त्याचं कारण काय की ज्या वेळेत त्यांनी ते उपकार केले ती वेळ पुन्हा येत नाही. वेळ पुढे पुढे जाते, ती वेळ पुन्हा येत नाही. म्हणून त्या वेळेला ते मोठं महत्त्व दिलं पाहिजे. आणि बाबासाहेबांनी तर हजारो वर्षापासून असलेली तुमची गुलामगिरीचं जीवन, तुमच्या पिढ्यांचं जीवन सुधरवलंय आणि इथून पुढे 17 पिढ्यांना तुमच्या प्रोटेक्शन दिले. जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत प्रोटेक्शन दिले. म्हणून मित्रांनो, बाबासाहेबांप्रती जर आदर असेल, कारण त्यांनी उपकार जे करून ठेवलेत ते न फेटणारे आहेत. आणि ही पोस्ट बघा तुम्ही, नागराज मंजुळेंनी सांगितले, मी ते दाखवतोय की SC ST मधला माणूस बाबासाहेबांची जी काही सवलती, सोयी सवलती आहेत त्या घ्यायला सगळ्यात पुढे आहे, पण बाबासाहेब स्वीकारायला तयार नाही. आणि हे असं जर होणार असेल मित्रांनो, मग तो कोणीही असेल. आणि बाबासाहेबांप्रमाणेच त्यांचे नातू सुद्धा, म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सुद्धा आता ज्या माणसांची अडचण असेल, ते संकटात असतील, ती संकट सोडवण्याचं काम करतायत. आणि बाबासाहेबांनी जसे उपकार करून ठेवलेत तसंच ते सुद्धा या महाराष्ट्रामध्ये असलेल्या, देशामध्ये असलेल्या अडीअडचणीमध्ये सापडलेल्या वंचित घटकांना आधार देऊन त्यांना मदत करण्याचं काम करतायत. त्यामुळं जसं बाबासाहेबांप्रती आपण उपकार जाण ठेवतो, त्याच पद्धतीनं बाळासाहेब आंबेडकर हे त्यांचे नातू आहेत, त्यांचे वंशज आहेत, ते सुद्धा उपकारच करतायत. वंचित बहुजन घटकाला राजकीय प्रवाहामध्ये आणून त्यांना त्यामध्ये एक समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांना जाग सुद्धा करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणून बाबासाहेबांसारखंच बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रती सुद्धा आदर भाव असणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवून बाळासाहेब आंबेडकर सुद्धा असंच काम करतायत आणि वंचित बहुजन घटकांना न्याय देण्याचं काम करतायत. हे जे मी म्हटलंय ते तुम्हाला पटतंय का? कारण उपकार करता कोणीही असेल, त्याची जाणीव आपल्याला पाहिजे आणि ती जाणीव म्हणजे आपल्या मनात त्याच्याबद्दल आदर असला पाहिजे, त्याच्याबद्दल प्रेम असलं पाहिजे. आणि ते जर नसेल तर मग मात्र पुन्हा तुमचा बिकट काळ किंवा पुन्हा तुमचा संकट काळ चालू झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं ठाम मत आहे. आणि जी काही जाती धर्मामध्ये विविध जाती धर्माची मंडळी ज्यांच्यावर बाबासाहेबांनी उपकार करून ठेवलेत किंवा घटनेमध्ये त्यांच्यासाठी तरतूद करून ठेवली आणि ते जर वेगळं वागण्याचा प्रयत्न करत असतील आणि फायद्याला मात्र बाबासाहेबांना वापरत असतील तर ही मंडळी कृतघ्न आहेत असं म्हणावंसं वाटतं आणि यावर माझं 100% ठाम मत आहे. मग तो कुठल्याही जाती धर्मातला असेल, मी कोणत्याही एका जाती धर्माचा इथं उल्लेख करणार नाही. त्यामुळं जर बाबासाहेबांनी आमच्यावर उपकार केले तर त्यांची जाणीव असणं किंवा त्याची जाण ठेवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि तरच आमचा पुढचा काळ हा सुसह्य किंवा सुखकारक असणार आहे, अन्यथा बिकट परिस्थितीला सुरुवात होईल असं माझं मत आहे. तुमचं मत काय? माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का? असाल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.